हाय, नमस्कार सर्वांना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. घरचा स्वाद अँड फूडमध्ये आज बनवणार आहे आपण चिकन रस्सा आणि चिकन मसाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग रेसिपीला सुरुवात करू. सर्वात पहिले आपण मसाला भाजून घेऊ. त्यासाठी दाखवते काय घेतले तर खसखस घेतली, धने, तीळ घेतलेले, हरभऱ्याची डाळ आहे, कोथिंबीर, लसूण, अद्रक घेतलेली आहे, लाल मिरची, एक तेजपत्ता घेतला आहे आणि भाजलेला कांदा घेतलेला आहे. हा जाळीवर कांदा भाजून घेतलेला आहे. आता मसाला भाजून घेऊ आपण. तवा गरम करायला ठेवला आहे. आता सर्वात पहिले धने भाजून घेऊ. धने चांगले खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे लई जास्त पण नाही भाजणार, जास्त पण डागले की कडू लागतात. बघा धने भाजले चांगले.
Papa, bye bye bye.
आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. आता हरभऱ्याची डाळ भाजून घेऊ. आपण हरभऱ्याची डाळीऐवजी फुटाणे पण घेऊ शकतो, आम्ही डाळच वापरतो त्याच्यामुळे मी हरभऱ्याची डाळ घेतली. ती चांगली तेलात भाजून घ्यायची खरपूस. डाळ चांगली भाजली बघू शकता. डाळ भाजत आली त्याच्यामध्येच मी खसखस टाकून घेते आणि तीळ पण टाकून घेते. म्हणजे सोबत भाजलं कशाच्या तरी तर तीळ आणि खसखस जास्त अंगावर उडत नाही, त्याच्यामुळे मी हरभऱ्याच्या डाळीसोबतच खसखस आणि तीळ भाजून घेते. तीळ आवडा आपल्या आवडीप्रमाणे घेऊ शकता किंवा नाही पण घेऊ शकत. त्याच्यावरच कांदा टाकून घेतला आहे मी, जो जाळीवर भाजून घेतला जातो. आता त्याने चांगलं फ्राय करून घेऊ. आज खोबरं घेणार नाही आहे भाजीला, तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच घेऊ शकता. तिने पण चांगलं भाजून घेतलं आहे सर्व मसाला. आता काढून घेते.
I I.
आता शेवटी लाल मिरची भाजून घेते. लाल मिरची शेवटीच भाजायची, म्हणजे अगोदर भाजली तर तिखटचा मसाला भाजताना ठसका उठतो, त्याच्यामुळे मिरची मी शेवटीच भाजते. थोडंसं तेल टाकून घेते मिरची भाजायला, म्हणजे लवकर आणि चांगली भाजल्या जाईल. मिरची पण आपल्याला चांगली खरपूस भाजून घ्यायची. मिरची भाजून झाली, तेजपत्ता त्याच्यामध्येच घेते भाजून. भाजून झालेला आहे, आता काढून घेते. मसाला भाजून झालेला आहे आपला. आता आपण हा मसाला थंड करून घेऊ आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ. बघा, मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेला आहे. चिकन स्वच्छ धुवून कांदा टाकून स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि शिजून घेतलेलं आहे, बघू शकता. आता आपण भाजी बनवून घेऊ. पहिले आपण चिकन रस्सा बनवणार आहे आणि नंतर चिकन मसाला बनवेन. कढई गरम करायला ठेवली, तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये मसाला टाकला आहे आणि थोडा चिकन सुकं बनवायसाठी ठेवलेला आहे. मसाला चांगला परतून घेते.
ए तसं.
याच्यामध्ये मी गरम मसाला, कांदा लसूण मसाला टाकला होता थोडा आणि चिकन मसाला पण थोडासा टाकला होता आणि चांगलं फिरून घेतले. आता अगदी थोडंसं पाणी टाकून परत फिरून घेते चांगलं. थोडंसं पाणी टाकलं होतं आणि फिरवले. आता झाकून ठेवून तेल सुटेपर्यंत होऊ देऊ. थोडा वेळ होऊ दिलं होतं. बघा किती छान तेल सुटलंय. परत एकदा फिरून घेऊ आपण. त्या चिकनमधले काही पीस मी चिकन सुका मसाला बनवण्यासाठी ठेवले होते आणि काही याच्यामध्ये टाकून घेतले रस्सा बनवण्यासाठी. आपण हा रस्सा बनवून घेऊ आता. जेवढा आपल्याला रस्सा लागेल तेवढा बनवून घेणार आहे.
चिकनचे पीस रस्सा टाकला आहे. आता मी थोडा वेळ झाकण ठेवून होऊ देणार आहे, म्हणजे मसाला चिकनमध्ये चांगला मुरतो आहे. बघा थोडं वेळ होऊ दिलं होतं, किती छान झालं आहे. आता आपल्याला जेवढं पाणी लागेल तेवढं आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. पाणी गरम करून घेतलं होतं मी. अजून थोडंसं पाणी घालून घेतलं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेते. पहिले चिकनमध्ये मीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे जास्त मीठ नाही टाकणार, थोडंसंच टाकलं आहे. मोठ्या गॅसवरच उकळी काढून घेणार आहे आपण. बघा आता आपण उकळीमध्ये थोडासा कोथिंबीर टाकला आहे. झाकण ठेवून कमी गॅसवर होऊ देऊ. बघा झाकण ठेवून थोडा वेळ होऊ दिले होतं भाजीला. बघू शकता किती छान भाजी बनवून झाली. चिकन रस्सा आता आपला बनवून तयार आहे. आपण आता चिकन मसाला सुक्का बनवू. त्यासाठी कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. जो मसाला ठेवला होता आपण थोडा, तोच मसाला याला वापरणार आहे. तेलामध्ये मसाला टाकला आहे. इथं थोडीशी अगदी लाल मिरची पावडर टाकली, गरम मसाला टाकते. मी परत फिरून घेते. थोडासा आंबा कांदा लसूण मसाला टाकला होता.
थोडासा चिकन मसाला टाकते, थोडंसं मीठ टाकले. जे चिकनचे पीस ठेवले होते ते आता याच्यामध्ये टाकून देऊ आणि चांगलं फिरून घेऊ. मसाला आणि चिकनचे पीस चांगले एकजीव झाले पाहिजे असं होऊ देणार आहे. म्हणजे मसाला चिकनमध्ये चांगला मुरतो. कोथिंबीर टाकली थोडीशी. आता झाकण ठेवून होऊ देऊ आपण याला. एकदम सुकं बनवणार आहे आपण, त्याच्यामुळे सर्व पाणी आटून घेणार आहे. बघा, सर्व पाणी आटून झालेलं आहे. चिकन मसाला सुकं बनवून आपला तयार आहे. बघू शकता किती छान दिसतोय. चिकन रस्सा आणि चिकन सुक्का मसाला जर का आवडला तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.